श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana खात्यावर पैसे जमा, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation seven dot com, nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री ladaki bahin yojana सुरू केलेली आहे. या अंतर्गत खात्यावर पैसे कधी येणार याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्याचप्रमाणे आणखीन एक अपडेट आपल्या समोर येत आहे. मध्य प्रदेशमध्ये देखील लाडली बहीण योजना आहे. त्याचे दहा ऑगस्टला म्हणजे आजच्या दिवशी दुपारी बारा वाजता सर्वांचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात देखील हालचाली सुरू आहेत. त्यामुळे सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. महाराष्ट्रात आता कधी पैसे जमा होणार याची सर्वात मोठी अपडेट आपल्याकडे आलेली आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, मध्य प्रदेशमध्ये मी तुम्हाला सांगतो पहिले, मध्य प्रदेशमध्ये प्रत्येक महिन्याला बाराशे पन्नास लाडली बहीण योजनेअंतर्गत मिळतात आणि लाडकी बहीण रक्षाबंधन असल्यामुळे अडीचशे रुपये त्याच्यात ऍड होऊन दीड हजार रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यात आज जमा झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात देखील अतिवेगाने हालचाली सुरू आहेत की महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी त्यांच्या खात्यावर कधी पैसे येणार याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. ladaki bahin yojana खात्यात पैसे कधी येणार? लाडकी बहीण योजनेत सध्या राज्यात जबरदस्त चर्चा आहे. भरपूर महिलांनी याचे फॉर्म भरलेले आहेत. जवळपास दीड करोड महिलांनी याचे फॉर्म भरलेले आहेत. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे, कारण मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजनेचे पैसे आज जमा झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात देखील कॅबिनेट मंत्रिमंडळात हालचाली सुरू आहेत. त्याच्यातच आता एक सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर येत आहे. प्रथम लाडक्या बहिणींना माझ्या शुभेच्छा. येत्या तीन दिवसात त्यांच्या खात्यावर दीड हजार रुपये टाकण्यास सुरुवात केली जाणार आहे. लवकरच हे प्रत्येकाच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत, अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. याआधी तुमच्या अकाउंटवर एक रुपया आलाय का हे चेक करा. ज्यांच्या खात्यावर एक रुपया आलेला आहे त्यांना हे दीड हजार रुपये येत्या दोन तीन दिवसात मिळणार आहेत आणि ज्यांचा आलं नसेल त्यांना थोडीशी वाट बघावी लागेल. तसेच सतरा तारखेला सर्वच राज्यातील माता भगिनी असतील त्यांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. रक्षाबंधनाच्या आधीच ही भेट देण्याचा राज्य मंत्रिमंडळ विचार करत आहे. त्यामुळे अशा प्रकारची अपडेट आपल्या समोर येत आहे की राज्यातील माता भगिनींच्या खात्यात येत्या दोन तीन दिवसात हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सर्वात मोठी अपडेट. त्यामुळे चॅनलशी कनेक्ट राहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुमच्या अकाउंटमध्ये एक रुपया आले की नाही कमेंट करा. त्याचप्रमाणे तुमच्या बँकेत तुम्ही आधार कार्ड लिंक केलं आहे का, केवायसी केले आहे का, बँक खाते ऍक्टिव्ह आहे का, हे सर्व चाचपणी व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर तुमच्या खात्यावर देखील पैसे येतील. फक्त एवढाच फरक होईल, काही लोकांच्या लवकर येतील, काही जणांची प्रोसेस सुरू आहे त्याच्यामुळे उशिरा येतील, परंतु सर्व माता भगिनींना पैसे मिळणार आहेत अशा प्रकारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि अशा सर्व अपडेटसाठी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.